चला, एक नजर टाकूया लातूर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 7 मधील भारतीय जनता पार्टीच्या निवडणूक प्रचारावर. तर झालंय काय की भाजपच्या एका मोठ्या रॅलीने त्यांच्या स्थानिक निवडणुकीच्या प्रचाराची सुरुवात केली आहे आणि ही रॅली आपल्याला तिथलं वातावरण कसं आहे हे दाखवून देते. पाहूया तीन महत्त्वाच्या गोष्टी. पहिलं म्हणजे प्रचाराची सुरुवात आणि तीही एकदम जोरदार. भाजपने एका भव्य रॅलीने प्रचाराला सुरुवात केली आणि महत्त्वाचं म्हणजे नागरिकांकडून याला खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. दुसरं, यात सहभागी झालेले महत्त्वाचे नेते आणि उमेदवार. बरं का, या रॅलीला भाजपचे शहराध्यक्ष अजित कवेकर यांची विशेष उपस्थिती होती आणि या प्रभागात विमल मारुती कांबळे, महादेवी विलास स्वामी, योगेश बालाजी गंगणे आणि ॲडव्होकेट लवकुमार दिनेश तोष्णीवाल हे चार उमेदवार रिंगणात आहेत. आणि तिसरं, आणि हे खूप महत्त्वाचं आहे, तो म्हणजे प्रचंड आत्मविश्वास. खरं तर कार्यकर्त्यांमध्ये आणि सर्वसामान्य लोकांमध्ये, विशेषतः महिलांमध्ये खूप उत्साहाचं वातावरण आहे आणि लातूर महानगरपालिकेत भाजपचा विजय निश्चित असल्याचा एक ठाम विश्वास व्यक्त केला जातोय. थोडक्यात सांगायचं झालं तर या रॅलीने भाजपच्या स्थानिक निवडणूक प्रचाराला एक जोरदार आणि आत्मविश्वासपूर्ण सुरुवात करून दिली.
गोष्टी आहेत की गेले 2017च्या महानगरपालिकेला महायुतीमध्ये हे RPIला आपण जागा सोडलेली होती आणि त्यानंतर 2017च्या नंतर संघटनात्मक पूर्व भागात त्यातल्या त्यात प्रभाग क्रमांक 7 मध्ये एवढे कार्यकर्ते तयार झाले की या कार्यकर्त्यांचा अट्टाहास होता की आम्ही वारंवार वर्षानुवर्ष काम करतोय, केंद्र सरकारच्या किंवा महाराष्ट्र सरकारच्या ज्या काही योजना आहेत आम्ही कार्यकर्त्यांच्या माध्यमातून समाजाला देत आहोत आणि समाजाच्या अपेक्षा आमच्याकडून आहेत की आमचं नेतृत्व तुम्ही केलं पाहिजे. मग कोण केलं पाहिजे तर सर्वसामान्य घरातील हे कार्यकर्ते आहेत, मजुरी करणारे, अतिशय सेवा समर्पण ह्या भावनेने काम करणारे कार्यकर्ते आहेत. एकही 2 नंबरवाला आमचा कार्यकर्ता या ठिकाणी उमेदवारी मागितलेला नाही. ज्या भागात पूर्व भागात म्हटलं जातं की 2 नंबरचे धंदे असल्याशिवाय तुम्ही निवडणुकीला उभं राहू शकत नाही. वेल एज्युकेटेड असणारे ॲडव्होकेट लवकुमार तोष्णीवाल, त्यांच्या तोष्णीवाल घराण्याचा जर तुम्ही इतिहास पाहिला तर गेले 3 पिढी झालं ते आरोग्याच्या माध्यमातून या सर्व भागांना सेवा देत आहेत. विमलताई कांबळे असतील, स्वामीताई असतील किंवा योगेश गंगणे, हा युवक ते 23-24 वर्षाचा युवक आहे. मोदीजी सांगतात की युवकांच्या हातात आता नेतृत्व गेलं पाहिजे. मोदीजींनी, देवेंद्रजींनी ज्या गोष्टी, ज्या सेवा, ज्या योजना आणल्या त्या योजना लोकांपर्यंत नेण्याचं काम आमच्या कार्यकर्त्यांनी केले. तर आगामी महानगरपालिकेच्या ज्या काही गोष्टी आहेत, ज्या काही इथल्या समस्या आहेत, त्या समस्याचं निस्तारण या चौघांच्या माध्यमातून आम्ही करू असं मी पक्षाच्या वतीने ग्वाही देतो.
काँग्रेसच्या वतीनं अनेक वर्षापासून या ठिकाणी सत्ता गाजवली किंवा मनपामध्ये सत्ता होती, काही विकास रखडलेला आहे आणि काही विकास तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने करणार आहात?
गेले अनेक वर्ष केवळ भावनिक व्हायचं आणि बाबासाहेबांचं नाव घ्यायचं, पण बाबासाहेबांना अभिप्रेत असणारा समाज घडवलाय का त्यांनी? हा काँग्रेसला माझा प्रश्न आहे की बाबासाहेब म्हणले होते शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, परंतु आमच्या तरुणांना काय केलंय इथल्या तात्कालीन नेतृत्वानं? तर केवळ संघर्ष संघर्ष आणि हातात दगड देण्याचंच काम केले. पण येणाऱ्या काळामध्ये इथल्या युवकांच्या हाताला काम देण्याचं आणि मुलांच्या हातात पेन देण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही करू. आणि जो विकासाचे या भागातल्या समस्या ज्या आहेत, तर त्या समस्या म्हणजे कबाल्याचे प्रश्न असतील, घरांचे प्रश्न असतील, या सर्व प्रश्न आम्ही आल्यानंतर महापालिकेत वर्षभराच्या आत हे सगळे प्रश्न आपण वर्षभराच्या नंतर पुन्हा एकदा भेटूयात आणि ह्या सगळे कोणते प्रश्न आम्ही घेऊन लोकांसमोर गेलो आणि त्याची किती सोडवणूक केली, यासाठी पुढच्या वर्षी मी नक्कीच आपल्याला या सर्व प्रश्नांचे उत्तरं देण्यासाठी सामोरे येईन.
ठीक आहे.
खरं तर ही लोकांकडून खूप सकारात्मक भावना येत आहे, कारण की बोधनगरसारख्या ठिकाणी जे आंबेडकर चौक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीचं केंद्र, इथे भाजप कधीच लढली नव्हती. पण आज आमच्या भाजप पक्षश्रेष्ठीने हा निर्णय घेतला आणि आम्हा सर्वसामान्यांना उमेदवारी दिली आणि येथील वार्ड क्रमांक 7 मधील लोकांना इतकी सकारात्मकता वाटत आहे की अशा भागामध्ये भारतीय जनता पार्टी येथीलच नागरिक, येथील सर्वसामान्य कुटुंबातील सदस्यांना उमेदवारी दिली. आता आमचे सदस्य प्रभाग क्रमांक 7 अ मधून माझी स्वतः आई थांबलेली आहे, विमलताई कांबळे, प्रभाग क्रमांक 7 ब मधून स्वामी महादेवीताई, प्रभाग क्रमांक क मधून योगेश गंगणे आणि प्रभाग क्रमांक 7 ड मधून ॲडव्होकेट लवकुमार तोष्णीवाल जे आहेत, हे सर्वसामान्य कुटुंबातले इथलेच आहेत. ह्या लोकांना अप्रूप वाटत आहे की ज्या बाबासाहेबासाठी भाजपनं सर्वस्व दिलं, ज्या बाबासाहेबासाठी भाजपनं आजपर्यंत अहोरात्र परिश्रम केले, भारतरत्न दिलं, लंडनचं घर विकत घेतलं, त्या पार्टीचे चारही उमेदवार इथून थांबलेत म्हणून आम्हाला सकारात्मक पूर्ण दलित बांधवातून, मुस्लिम बांधवातून सकारात्मक प्रतिसाद भेटत आहे.
काय अजेंडा आहे, आपण लोकांमध्ये काय मुद्दे घेऊन जातात?
खरं तर प्रभाग क्रमांक 7चा सर्वात मोठा विषय आहे तो वैदू वस्तीचा, वैदू समाज जे आहे त्यांच्या स्मशानभूमीचा. त्यानंतर मुद्दा आहे तो टेन्शन ग्राउंडच्या कबाल्याचा आणि मांगवारुडी वस्ती आणि विलासनगरच्या कबाल्याचा. सर्वप्रथम आमच्या पटलावरती हे तीन मुद्दे प्रामुख्याने असणार आहेत.
लाडक्या बहिणीचं तुम्हाला मोठा प्रतिसाद दिसतोय. महाराष्ट्रामध्ये सरकार आहे ते लाडक्या बहिणीमुळे चाललं. काय सांगाल, कशा पद्धतीचा लाडक्या बहिणी तुम्हाला प्रतिसाद आहे?
ह्याच दोन लाडक्या बहिणी आमच्या दोन लाडक्या भावांना आणि दोन लाडक्या बहिणींना जिंकून देतील. मी ह्या लाडक्या बहिणीला इतकीच प्रतिक्रिया देतो.
आपल्या प्रभागात कोण कोण उमेदवार आहेत आणि त्यांचे नाव?
आपल्या प्रभाग क्रमांक 7 मध्ये अनुसूचित जाती महिलामधून माझी आई विमल मारुती कांबळे आहे, मागासवर्गीय इतर समाजमधून महादेवी विलास स्वामीजी म्हणून आहेत आणि वार्ड क्रमांक 7 क मधून योगेश बालाजी गंगणे, तर वार्ड क्रमांक 7 ड मधून ॲडव्होकेट लवकुमार दिनेश तोष्णीवालजी, जे की ज्यांची आई डॉक्टर आहेत सीमा तोष्णीवाल, त्यांचे ते चिरंजीव आहेत आणि हे सर्वसामान्य कुटुंबातील आहेत आणि एक सर्वसमावेशक चेहरा म्हणून यांची इथे ओळख आहे. यांच्यामुळेच प्रभाग क्रमांक 7 मधील सर्व जनता खुश आहे की भारतीय जनता पार्टीने इथे हे उमेदवार दिले.
माजी मंत्री आमदार संभाजी पाटील हे वारंवार असं म्हणतात की काय म्हणते लातूर, आता मी म्हणतो प्रभाग क्रमांक काय म्हणते जनता?
तर मी सांगतो की वार्ड क्रमांक 7 काय म्हणताय, काय म्हणताय?
हेच वार्ड क्रमांक 7 समस्त लातूरकरांच्या वतीने म्हणते. काय म्हणते लातूरकर? तर लातूरकर म्हणते कमळ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो आणि जगायचा जन्म जरी आईनं दिला तर जगायचा अधिकार बाबासाहेबांना दिलाय. तर कॉन्स्टिट्यूशन जर बघितलं तर अनेक अधिकार बाबासाहेबांनी आपल्याला दिले. राईट टू लाईफ असेल, right to speech and expression असेल, स्वातंत्र्य आहे बोलायचं. पण इथल्या लोकांना ते स्वातंत्र्य आहे का हा मोठा प्रश्न आहे. आणि आम्ही सर्वसामान्य घरातून या ठिकाणी आलो. भाजप ही पहिल्यांदा निवडणूक लढवत आहे. अनेक योजनेच्या माध्यमातून भाजपने अंत्योदयाच्या माध्यमातून अनेक लोकांचा या ठिकाणी विकास केलेला आहे. कुठली जात बघितली नाही, कुठले धर्म बघितला नाही. त्यामुळे आम्ही इथं नशीब आजमवतोय आणि एक चांगल्या विचारानं सेवाच्या माध्यमातून आम्हाला इथं काम करायचं आहे. त्यासाठी आम्ही या ठिकाणी उमेदवारी मागितलेली आहे.